नमस्कार, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी इन्स्टंट उपवासाचा बटाटा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. फक्त वीस मिनिटांमध्ये आपला हा इन्स्टंट बटाट्याचा चिवडा बनवून तयार होतो. अगदी कुरकुरीत, कमी तेलकट हा उपवासाचा चिवडा कसा बनवायचा ते आपण बघणार आहोत. याला आपल्याला उन्हात वाळवायची सुद्धा गरज पडत नाही किंवा शिजवायची सुद्धा गरज पडत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इन्स्टंट उपवासाचा बटाटा चिवडा बनवण्यासाठी मी या ठिकाणी अर्धा किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. बटाटे घेत असताना शक्यतो बटाटा हा नवीनच घ्यायचा आहे. जुना बटाटा आपल्याला या ठिकाणी वापरायचा नाही. जुन्या बटाट्यामध्ये स्टार्च जास्त असतो. स्टार्च जास्त असला ना की त्यामुळे काय होतं की आपला जो चिवडा आहे तो जास्त लाल बनतो. त्यामुळे शक्यतो या ठिकाणी नवीन आणि असा कडक बटाटा घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं की आपला चिवडा छान असा कुरकुरीत आणि पांढरा शुभ्र बनून तयार होतो. आता आपल्याला या बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहे. तर आता आपण याचे जे साल आहेत ते व्यवस्थित असे काढून घेऊया. बटाट्याचे साल काढून झाले की त्याला लगेच आपल्याला पाण्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे, कारण बटाटा लगेच काळा पडायला सुरुवात होते. त्यामुळे बटाट्याचे एकदा साल काढून झाले की त्याला लगेच आपण पाण्यामध्ये टाकून घेऊया आणि अशाच प्रकारे बाकीच्या सर्व बटाट्यांचे साल काढून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण सर्व बटाट्यांचे साल व्यवस्थित असे काढून घेतलेले आहे आणि त्यांना लगेच पाण्यामध्ये ठेवून घेतलेले आहे. आता बटाट्याचे साल काढून झाले की त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की हा जो बटाटा आहे तो किसून घ्यायचा आहे. तर आपल्याला हा बटाट्याचा चिवडा बनवत असताना किसणीची जी मोठी साईड आहे किंवा जे मोठे होल आहे त्या साईडने आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं की आपला हा जो चिवडा आहे तो अगदी व्यवस्थित बनतो. तर याची जी मोठी साईड आहे तर तुम्ही बघू शकता या साईडने आपल्याला हा जो बटाटा आहे तो किसून घ्यायचा आहे. तर बटाटा किसत असताना त्याला उभं पकडायचं नाही, तर त्याला असं आडवं पकडून त्याला आपल्याला किसून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की आपला जो चिवडा आहे तो अगदी छान बनतो. आपण जसा मार्केटमधून चिवडा आणतो ना अगदी तसाच आपला हा चिवडा आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्याला अशा आकारामध्ये हा जो बटाटा आहे तो किसून घ्यायचा आहे. याला आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त जाड ठेवायचं नाही, तर मध्यम असं आपल्याला या बटाट्याला किसून घ्यायचं आहे. बटाटा किसून झाला की त्याला लगेचच आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, कारण बटाटा लगेच काळा पडायला सुरुवात होते. तर अशाच प्रकारे आपण सर्व बटाटे किसून घेऊया आणि त्याला लगेचच पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी सर्व बटाटे व्यवस्थित असे किसून घेतलेले आहे आणि हा जो बटाट्याचा किस आहे याला लगेचच पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता तुम्हाला यावरती जो फेस दिसत असेल ना तर तो म्हणजे या बटाट्यामधला स्टार्च असतो. तर या बटाट्यामधला जो स्टार्च आहे त्यामुळे आपला जो चिवडा आहे तो अगदी लाल बनतो. त्यामुळे आपल्याला हा जो बटाट्याचा किस आहे तो छान असा चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल की यामधला जो स्टार्च आहे तो पूर्णपणे निघून जाईल आणि आपला जो चिवडा आहे तो अगदी पांढरा शुभ्र या ठिकाणी बनून तयार होईल. तर आता आपण याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ असं धुवून घेणार आहोत.
तर या ठिकाणी आपण हा जो बटाट्याचा किस आहे याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता पाणी सुद्धा या ठिकाणी अगदी स्वच्छ आहे. त्यामुळे आता आपल्याला याला लगेचच यामधलं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर आता आपण या ठिकाणी यामधलं जे पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हा जो चिवडा आहे तो छान असा कुरकुरीत बनण्यासाठी आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा अजिबात लाल होऊ नये यासाठी मी तुम्हाला अजून एक या ठिकाणी स्टेप दाखवणार आहे. तर त्यासाठी मी या ठिकाणी एका कढाईमध्ये पाणी हे चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला आपण जो बटाट्याचा किस करून घेतलेला होता तो सर्व बटाट्याचा किस आपल्याला या गरम पाण्यामध्ये दोन मिनिटं टाकून घ्यायचा आहे. तुम्ही अशा प्रकारे हा जो बटाट्याचा किस आहे याला गरम पाण्यामध्ये दोन मिनिटं ठेवून घेतलं ना तर तुम्हाला सांगते तुमचा जो बटाट्याचा चिवडा आहे तो अजिबात कधीच लाल होणार नाही. तर आता आपण याला दोन मिनिटं अशा प्रकारे पाण्यामध्ये ठेवून घेऊया. तर आपल्याला हा जो बटाट्याचा किस आहे याला अजिबात शिजवून घ्यायचं नाही. याला जर तुम्ही शिजवून घेतलं ना तर याचे लगेच तुकडे होतात. त्यामुळे आपल्याला याला फक्त गरम पाण्यामध्ये दोन मिनिटं ठेवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की यामधला जो एक्स्ट्रा काही स्टार्च शिल्लक राहिलेला असेल तर तो पूर्णपणे निघून जाईल. तर याला आता आपण दोन मिनिटं पाण्यामध्ये ठेवून घेतलेलं होतं. त्यानंतर आता आपल्याला याला एका चाळणीवरती काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी एका पातेल्यावरती एक चाळण ठेवून घेतलेली होती. आता आपल्याला या चाळणीवरती हा जो बटाट्याचा किस आहे तो ओतून घ्यायचा आहे आणि याला पूर्णपणे व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आहे. म्हणजे यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्णपणे या पातेल्यामध्ये निथळून जाईल. तर आता आपण याला चाळणीवरती अशा प्रकारे दोन मिनिटं पसरून ठेवायचं आहे. त्यामुळे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते यामधलं पूर्णपणे निघून जाईल. तर आता आपण याला दोन मिनिटं असंच ठेवून घेऊया. आता दोन मिनिटं आपण याला असंच चाळणीवरती ठेवून घेतल्यानंतर यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्णपणे निघून गेलेलं आहे. पण हा जो बटाट्याचा किस आहे तो अजून ओलाच आहे. तर त्यामुळे आपल्याला याला एका सुती कपड्यावरती पाच मिनिटं फॅन खाली सुकवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी या ठिकाणी एक सुती कपडा घेतलेला आहे. आता आपल्याला या सुती कपड्यावरती हा जो बटाट्याचा किस आहे तो अशा प्रकारे हाताने थोडासा पसरून टाकायचा आहे. तर याला आपण अशा प्रकारे या सुती कपड्यावरती पसरून टाकलं ना की आपला हा जो बटाट्याचा किस आहे तो अगदी झटपट सुकला जातो. याला आपल्याला फुल फॅन खाली पाच मिनिटं सुकवायचा आहे. तर हा बटाट्याचा किस आपल्याला पूर्णपणे सुद्धा सुकवायचा नाही, तर याला आपल्याला फक्त पाचच मिनिटं फॅन खाली सुकवून घ्यायचा आहे. तर आता आपण याला पाच मिनिटं फॅन खाली व्यवस्थित असं सुकवून घेणार आहोत. तर पाच मिनिटानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला जो बटाट्याचा किस आहे तो व्यवस्थित सुकलेला आहे. याला आपल्याला पूर्णपणे सुद्धा सुकवायचा नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर आता आपण हा जो बटाट्याचा किस आहे तो तळण्यासाठी गॅसवरती एका कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. हा जो बटाट्याचा किस तळण्यासाठी आपल्याला या ठिकाणी तेल हे मध्यमच गरम करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण यामध्ये एक छोटा तुकडा टाकून बघितलेला होता तर त्याला लगेच बुडबुडे यायला सुरुवात झाली होती आणि तो लगेच वरती आलेला होता. तर अशा प्रकारे तेल गरम झालं की त्यानंतर आपल्याला हा जो बटाट्याचा किस आहे तो या तेलामध्ये थोडासा पसरूनच टाकायचा आहे.
तर अशा प्रकारे हा जो बटाट्याचा किस आपण पसरून जर तेलामध्ये तळायला टाकला ना की तो सगळीकडून एकसारखा असा तळला जातो. तर तळायला टाकल्यानंतर सुरुवातीला याला दोन मिनिटं खूप जास्त प्रमाणात बबल्स येतात. तर याला आपण एकसारखं हलवत दोन ते तीन मिनिटं तळून घेतलं ना की नंतर तुम्ही बघू शकता यातले जे बबल्स आहे त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. आता आपण याला अजून दोन मिनिटं छान असं मीडियम फ्लेमवरती तळून घेणार आहोत. याला आपल्याला जास्त हाय किंवा लो फ्लेमवरती सुद्धा तळायचं नाही, याला आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती जर आपण हा चिवडा तळून घेतला तर तो झटपट लाल होतो आणि आतमध्ये व्यवस्थित तळला जात नाही, आणि लो फ्लेमवरती तळून घेतलं तर हा जास्त प्रमाणात तेलकट होतो. तर बघू शकता या ठिकाणी आपला हा जो चिवडा आहे तो छान असा तळला गेलेला आहे आणि बघू शकता याला रंग सुद्धा अगदी हलकासा सोनेरी आलेला आहे. हा आपला जो चिवडा आहे तो अजिबात लाल पडलेला नाही आणि कमीत कमी तेलकट बनलेला आहे. चला तर मग आता आपला चिवडा तळून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला याच तेलामध्ये अर्धा वाटी शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. आपण जो उपवासाचा मार्केटमध्ये चिवडा भेटतो त्यामध्ये तळलेले शेंगदाणे सुद्धा असतात, तर आपण सुद्धा या चिवड्यामध्ये टाकण्यासाठी थोडेसे शेंगदाणे तळून घेऊया. तर मी या तेलामध्ये अर्धा वाटी शेंगदाणे तळण्यासाठी टाकलेले आहे आणि शेंगदाणे तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे. कमी गॅसवरती आपण हे शेंगदाणे तळून घेतले ना तर ते छान असे खरपूस तळले जातात. तर आपण सुद्धा यांना छान असं खरपूस तळून घेऊया. तर आता आपले शेंगदाणे सुद्धा तळून झालेले आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला हा जो चिवडा आहे तो दोन फ्लेवरमध्ये बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी या ठिकाणी एक बाउल घेतलेला आहे. आता आपल्याला या बाउलमध्ये काही मसाले ॲड करायचे आहे. तर सर्वात आधी आपण यामध्ये छोटा अर्धा चमचा मीठ ॲड करून घेऊया. तर या ठिकाणी मिठाचं आणि सर्व मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये छोटा पाव चमचा जिरेपूड ॲड केलेली आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर तुम्ही यामध्ये जिरेपूड ॲड करू शकता किंवा जर नसल खात तर तुम्ही याला स्किप देखील करू शकता. आता त्यानंतर आपण यामध्ये छोटा पाव चमचा काळी मिरी पूड ॲड केलेली आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये एक चमचा पिठी साखर ॲड केलेली आहे. आता आपण हे जे सर्व मसाले आणि मीठ आहे यांना एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर आता आपण मीठ आणि मसाले व्यवस्थित मिक्स केलेले आहे. आता आपल्याला तळून घेतलेल्या चिवड्यापैकी अर्धा जो चिवडा आहे तो आपल्याला या बाउलमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आता आपण यामधला अर्धा चिवडा या बाउलमध्ये टाकून घेऊया. चिवडा टाकून झाला की त्यानंतर आपण जे शेंगदाणे तळून घेतलेले आहे त्यामधले सुद्धा अर्धे शेंगदाणे आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. आता चिवडा आणि शेंगदाणे टाकून झाले की याला आपल्याला जे मसाले आपण सुरुवातीला या बाउलमध्ये टाकलेले होते ते सर्व आपल्याला याला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहे. तर आता आपण याला हातानेच व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी छान असा चटपटीत आपला हा उपवासाचा चिवडा तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला याचा दुसरा फ्लेवर सुद्धा दाखवते. तर त्यासाठी मी या ठिकाणी एक बाउल घेतलेला आहे. आता बाउलमध्ये आपल्याला सुरुवातीला मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर आता आपण या बाउलमध्ये अर्धा छोटा चमचा मीठ ॲड करून घेऊया.
मीठ ॲड करून झालं की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहे. तर मसाल्यांमध्ये सर्वात आधी आपण यामध्ये छोटा पाव चमचा जिरेपूड ॲड करून घेऊया. जिरेपूड ॲड करून झाली की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा छोटा चमचा लाल तिखट ॲड करायचा आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्यायचं आहे. लाल तिखट ॲड करून झालं की त्यानंतर आपल्याला यामध्ये छोटा पाव चमचा चाट मसाला ॲड करायचा आहे. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही याऐवजी आमचूर पावडर सुद्धा यामध्ये वापरू शकता. आमचूर पावडर आणि चाट मसाल्यामुळे आपला हा जो चिवडा बनणार आहे तो चवीला अगदी छान असा चटपटीत लागतो. लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सर्वांनाच या फ्लेवरचा चिवडा खायला खूप जास्त आवडतो. आता उरलेला जो आपण तळून घेतलेला चिवडा आहे तो सर्व आपल्याला या मसाल्यांमध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि शेंगदाणे सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहे. तर यामध्ये मी एक चमचा पिठी साखर सुद्धा ॲड करून घेतलेली होती. तिखट गोड असा हा चटपटीत चवीचा जो चिवडा आहे तो सर्वांनाच खायला खूप जास्त आवडतो. यामध्ये मी तुम्हाला जे काही मसाले दाखवलेले आहेत ते जर तुम्ही यामध्ये काही उपवासाला खात नसाल तर ते तुम्ही या ठिकाणी स्किप देखील करू शकता. तर या ठिकाणी आपला हा चटपटीत चवीचा तिखट गोड चिवडा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघितलं या ठिकाणी आपला हा जो उपवासाचा बटाटा चिवडा आहे तो बनवायला अगदी सोपा आहे. या ठिकाणी आपण याला अजिबात शिजवून घेतलेले नाही किंवा उन्हात वाळवून सुद्धा घेतलेले नाही. अगदी वीस मिनिटांमध्येच आपला हा जो चिवडा आहे तो अगदी छान असा कुरकुरीत बनून तयार होतो. तर तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने हा चिवडा एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.